गंगापूर तालुक्यातील डोणगाव ते खडक नारळा या रस्त्यावर चालू असलेल्या केटीवेअरचे काम बोगस असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. गंगापूर तालुक्यातील डोणगाव ते खडक नारळा या रोडवर चालू असलेले निकृष्ट दर्जाचे केटीवेअरचे बांधकामाची पूर्ण चौकशी करण्यात यावी अशी मागणी डोणगावचे उपसरपंच विठ्ठल बडोगे आणि ग्रामपंचायत सदस्य पोपट जाधव तसेच डोणगाव येथील नागरिक मागणी करत आहेत.
तर या समस्या ऐंशी टक्के याच्यात माती आहे, ऐंशी नव्वद टक्के हे तुम्हाला दिसते.
अच्छा.
हे पाहून घ्या, ही पूर्ण केटी याच्यात बनलेली आहे आणि खाली दगडा सुद्धा झालेले आहे. ही वाळू आहे का?
अं, ह्या केटीवेअरचं काम कुठल्या योजनेच्या अंतर्गत चालू?
मी ग्रामपंचायत डोणगाव ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर भानुदास जाधव. माझं मनोगत आता असं व्यक्त करतो साहेब का या केटीचा आम्ही पहिले एस्टिमेट मागितलं मागितलं कॉन्ट्रॅक्टदाराला, कुठल्याही प्रकारचं आम्हाला प्रतिउत्तर भेटत नाही आहे. आणि आम्ही जर विचारलं की कोटी केटी कशी होती आहे, तर या केटीचा बघा साहेब मागं खोदलेलं नव्हतं. आजच्या आज कसाही आगळ्या वेगळा उकरून आकरून कसे तरी या शेतकऱ्यांना रस्ता होता, पलीकडला रस्तासुद्धा बंद करून आणि या केटीवरती पाऊनचं जे असतं, पाहुणा म्हणतात त्याला खडीचा, तिथं आणि याच्या पहिले इथे एवढे दगडं टाकण्यात
ही जी जी पावना खडी खडीचा जो छोटा प्रकार हा.
टाकले.
आलेले आहे या केटीमध्ये. पूर्ण माझी विनंती आहे या शासनाला, जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना व इंजिनियरला का पूर्ण केटी खोलपर्यंत उकरून याची पूर्णपर्यंत माहिती घ्यावी, ही माझं मनामधून आहे. व गावकरी सुद्धा या केटीच्या बाऱ्यात परेशान आहे. ही वाळू साहेब, ही वाळू वड्याची आहे. इंजिनियर कांबळे यांना आम्ही बोलत असताना ते म्हटले का वाळूच भेटत नाही, आम्ही वाळू उपलब्ध करावी कुठून, असं त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. आम्ही फोन करतोय, फोन स्विच ऑफ होतोय.
या केटीवेअर तयार करण्यासाठी वाळू आणि खडी लागते, त्या ठिकाणी माती मिक्स वाळू आणि मोठे दगड वापरण्यात येत आहे. संबंधित ठेकेदाराने कमी खर्चात काम व्हावे आणि जास्त नफा कसा मिळेल या अर्थाने निकृष्ट दर्जाचे काम करत आहेत. त्यामुळे या ठेकेदारांची संबंधित अधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून या ठेकेदारावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.